सध्या चीनमधील HMPV या व्हायरसने चांगलाच धुमाकूळ घातलाय. HMPV व्हायरसचं संकट घोंगावत असताना आता एक नव्या व्हायरसने टेन्शन वाढवलंय. बदलत्या जीवनशैलीमुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतात. केस गळतीच्या समस्येमुळे अनेक जण हैराण होतात. त्यामुळे केस गळती हा सध्या मोठा विषय बनलाय. प्रदूषण किंवा अनेक कारणांनी या समस्येला सामोरे जावं लागतंय. अशातच जर केस गळतीमुळे तुमचं 3 दिवसात टक्कल पडलं तर विचार करूनच धक्का बसतोय ना? पण सध्या buldhana जिल्ह्यातील शेगावमध्ये चक्क टक्कल पडण्याचा व्हायरस पसरलाय. हो, अगदी बरोबर ऐकलात. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियापासून ते बातम्यांपर्यंत टक्कल पडण्याच्या व्हायरसने धुमाकूळ घातलाय. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना एका अज्ञात आजाराची लागण झाली आहे. यामध्ये नागरिकांना फक्त 3च दिवसात टक्कल पडते. त्यामुळे आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील पाहायला मिळतंय. पुरुषांनाच नाही तर महिलांनाही टक्कल पडत असल्याचं महिला, विशेषतः तरुणी चिंतेत आहेत. आतापर्यंत 40 ते 50 लोकांना टक्कल पडल्याची माहिती समोर आली. या आजारात आधी लोकांच्या डोक्याला खाज सुटते, मग केस गळायला लागतात. या शॅम्पू वापरणाऱ्या लोकांचं टक्कल पडत असल्याचा दावा तेथील डॉक्टरांनी केला. पण शॅम्पू कधीच वापरला नाही त्यांनाही अचानक केस गळती झाली असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे गावातील लोक दहशतीखाली आहेत. हा नेमका प्रकार काय आहे, भानामतीचा प्रकार आहे की काय, असे अनेक तर्क वितर्क लावण्यात आले. या प्रकरणामुळे टक्कल पडणाऱ्यांची संख्या आता 51 वर पोहोचली. त्यामुळे 3च दिवसात टक्कल पडत असल्याचा प्रचंड तक्रारी आल्याने आरोग्य विभागाकडून शेगाव तालुक्यातील घरोघरी सर्वेक्षण देखील सुरू झाले. या व्हायरसमुळे संपूर्ण गाव आता चिंतेत पडलं होतं. पण ह्या व्हायरसचा तपास केल्यानंतर नेमकं कारण काय आहे हे आता समोर आलंय. शेगाव तालुक्यातील बोंडगावातील आणि खातखेड येथील पाण्यात नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणातून आढळून आला. त्यामुळे तर पाण्याची TDS level ही भयंकर वाढली आहे. या साऱ्यामुळे पाणी दूषित होऊन हा व्हायरस पसरल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. यामुळे जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणा आता गावातील पाण्याच्या शुद्धीकरणाकडे लक्ष देते.